नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या dailyblogमध्ये. बघा, आज ट्रॅक्टर होता, कुंडीची गाडी हा. तर बघा, एक कुंडी लगेच भरायला सुरुवात करून दिली मित्रांनो आम्ही, कारण सकाळी सकाळी थोडा काही पाऊस नव्हता, म्हणलं पटापटा देऊ फेकून. काय दर फेकत राहते नुसती, दुसरं काही नाही. बघा काचा कशा फेकलेल्या आहे. कुंडी घेतली भरून, मग मी घेतला गंगेवर ट्रॅक्टर वळून. मी पुढं आलो, एक ठिकाणचा कचरा घेतला तिथं, मग त्यांनी दिलं दूध. मग हे बघा, दूध दूध पेलं, मग आलो मोठ्या कुंडी. मोठ्या कुंडीचा काही विषयच नाही मित्रांनो, एवढी मोठी कुंडी घ्या विचारायच्या बाहेर. हे बघा, लगेच सुरुवातच करून दिली कामाला. आम्हाला म्हणलं द्या इकडं पावडं. घेतली पूर्ण कुंड्यावरून. बघा, लिंब कसे चांगले फेकून दिलेले. आज काही जिम मारायची गरजच नाही, एवढा व्यायामच झाला माझा आज पावडं चालून. मग भूक भरपूर लागून गेली होती मित्रांनो. मग काय ते बोल, चला डबे खोलू. डबे खोलले ते बघा, माझ्या बाबाची भाजी होती, भात होता, पोळी होती. मग जेवणाला सुरुवात करून दिली. मस्त पोटभर जेवण करून घेतलं, निघालो मित्रांनो खाली करा. चला मित्रांनो, अशा नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, फॉलो करा.